सध्याच्या धावपळीच्या जीवनात मानवाला हाडांचे आजार हा सामान्य विषय बनला आहे. विशेषतः ज्येष्ठ व्यक्तींना आणि लहान मुलांना हाडांच्या स- अनेक समस्या उद्भवतात. वय वाढताना या समस्या वाढू नयेत यासाठी लवकर काळजी घेतली तर हे आजार टाळता येणे शक्य आहे. हाडांच्या आजाराबाबत पुण्यातील संचेती हॉस्पिटल हे केवळ राज्यातच नव्हे तर जागतिक पातळीवर प्रसिद्ध आहे आणि याच संचेती हॉस्पिटलमार्फत धुळे शहरात दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी मोफत लहान मुलांच्या हाडावरील अर्थातच बाल अस्थिरोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदरचे शिबिर जमनागिरी रोड येथील डॉक्टर दीपक पाटील ॲक्सिडेंट हॉस्पिटल येथे होणार आहे. या शिबिरात लहान मुलांच्या विविध हाडांच्या आजारावर जसे पोलिओ, पाय सपाट असणे, जन्मताच असलेली हातापायांचे अपंगत्व, तिरकी मान, चालण्यातील दोष, लहान मुलांचे फ्रॅक्चर, चिटकलेले गुडघे, बेंड असलेले पाय इत्यादी रोगांवर पुण्याचे सुप्रसिद्ध संचेती हॉस्पिटलचे प्रसिद्ध बाल अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप पटवर्धन व डॉक्टर विवेक सोडाई हे तपासणी करणार आहेत. या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर दीपक पाटील, डॉक्टर सुरेंद्र झेंडे, डॉक्टर यशवंत महाले, डॉक्टर संजय शिंदे आदींनी पत्रकार परिषदेत बोलताना केलंय.
मी डॉक्टर दीपक दिनकर पाटील, धुळ्यातील प्रॅक्टिसिंग ऑर्थोपेडिक सर्जन आणि संचेती हॉस्पिटल पुणे इथला माजी विद्यार्थी. माझ्यासोबत माझे सिनियर आणि धुळ्यातले प्रख्यात अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर झेंडे सर आणि डॉक्टर महाले सर. आज आम्ही इथे अ, पत्रकार परिषद जी घेतली त्याचे दोन महत्त्वाचे उद्देश होते. अ, परवाच्या दिवशी म्हणजे शनिवारी संचेती हॉस्पिटल पुणे यांच्या अ, मदतीने एक पिडियाट्रिक ऑर्थोपेडिक स्पेशालिटीचे म्हणजे बाल अस्थिरोग शिबिर या अँगलने आपण एक सी एम ई ऑर्गनाईज केलेली आहे, जिथे शहरातील सगळे डॉक्टर्स, पिडियाट्रिशियन्स, ऑर्थोपेडिक सर्जन्स आणि इतर फॅकल्टीचे डॉक्टर्स यांना डॉक्टर संदीप पटवर्धन पुणे आणि डॉक्टर विवेक सोदाई पुणे हे दोन बाल अस्थिरोग तज्ज्ञ बाल अस्थि समस्यांविषयी मार्गदर्शन करणार आहेत, जेणेकरून आता जे काही कॉम्प्लेक्स आजार निर्माण झालेले आहेत लहान मुलांमध्ये, वेगवेगळ्या अस्थि समस्या, याच्याविषयीची जी अद्ययावत ट्रीटमेंट आज इव्होल्युशन होऊन आलेली आहे त्याची माहिती छोट्या शहरांमध्ये, धुळ्यासारख्या शहरात प्रॅक्टिस करणारे जे डॉक्टर्स आहेत त्यांना ती मिळावी आणि ती त्या निमित्ताने रुग्णांपर्यंत ते पोहोचू शकतील आणि रुग्णांना अशा पद्धतीचे डॉक्टर्स उत्कृष्ट पद्धतीने ट्रीटमेंट करायला उपलब्ध आहेत धुळे आणि पुणे येथे, ही माहिती मिळाली म्हणजेच थोडक्यात ते आजार दुर्लक्षित राहणार नाहीत आणि त्यांना जगातली अद्ययावत ट्रीटमेंट मिळेल, हा पहिला उद्देश. आणि त्या अनुषंगाने त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी दिनांक एकोणतीस रोजी माझ्या हॉस्पिटलमध्ये आम्ही मोफत अस्थि बाल अस्थि शिबिर ठेवलेलं आहे. तर मी ह्या आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना, धुळे शहरातील सगळ्या लोकांना आवाहन करतो की त्यांनी ह्या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा. तिथे भारतातले नामांकित बाल अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप पटवर्धन आणि त्यांचे सहकारी डॉक्टर विवेक सोधाई दोघंही शस्त्र रुग्णांची तपासणी करणार आणि शस्त्र लागणाऱ्या शस्त्रक्रियेविषयी माहिती देणार आणि ते पुढे कशा स्वरूपात कशा करायच्या, कमीत कमी खर्चात, योजनेमध्ये मोफत आणि जे अगदी क्लिष्ट आहेत त्यांना कमीत कमी खर्चात पुणे येते, याची आम्ही सगळेजण धुळे ऑर्थोपेडिक सोसायटीच्या माध्यमातून आणि धुळे पिडियाट्रिक सोसायटीच्या माध्यमातून, धुळे I am एच्या माध्यमातून आम्ही आणि संचेती हॉस्पिटलच्या माध्यमातून त्याची काळजी घेऊ.